नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत. त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूया काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महायुती सरकारचा अर्थसंकल्प व्हिजनलेस, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंच्या आणखीन एका योजनेला धक्का, आनंदाचा शिधा योजना आता बंद होणार. पृथ्वीराज पाटील यांच्यावर ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानं कोल्हापुरात वातावरण तापलं. आणि पगार थकवल्यानं शिक्षिकेचे बीड जिल्हा कचेरीसमोर उपोषण. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय न्यूजअनकट. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली बातमी येते अर्थसंकल्पासंदर्भातील. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी महायुती सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पावर सडकून टीका केली आहे. महायुती सरकारचा अर्थसंकल्प वित्तमंत्री अजित पवार यांनी सादर केला होता. हा व्हिजनलेस अर्थसंकल्प असल्याचं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. राज्य सरकारच्या आनंदाचा शिधा या लोकप्रिय योजनेला आता पूर्णविराम लागलाय. याबाबत आधीच अंदाज व्यक्त करण्यात आला होता आणि आता त्यावर अधिकृत मोहर लागली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या या योजनेचा एक कोटी त्रेसष्ट लाख लोकांना लाभ होत होता. मात्र ही योजना आता पूर्णतः बंद करण्यात आली आहे. पृथ्वीराज पाटील यांच्यावर ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर कोल्हापुरातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. कोल्हापूरमध्ये महायुतीच्या महिला आघाडीनं पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर आमदार सतेज पाटील यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील महायुतीच्या महिला आघाडीनं केली आहे. तर दुसऱ्या बाजूला हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट असून कोर्टाकडून योग्य तो न्याय दिला जाईल. मात्र ज्या महिलेनं पृथ्वीराज पाटील यांच्यावर आरोप केले आहे त्या महिलेची विश्वासार्हता पाहणं देखील खूप महत्त्वाचं आहे. एखाद्याला बदनाम करण्यासाठी असे आरोप होत असतील तर ते चुकीचं आहे, असं महाविकास आघाडीच्या महिलांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटलंय.
सात तारखेला ॲक्च्युली एक अतिशय निंदनीय अशी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली, ज्याच्यामध्ये एका एकोणतीस वर्षीय महिलेने तक्रार त्या ठिकाणी केलेली आहे की माझ्यावरती अत्याचार झालेले आहेत आणि मला न्याय मिळायला पाहिजे. खरं तर खंत या गोष्टीची वाटते की आठ मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु सात मार्चला अशा पद्धतीची अतिशय निंदनीय घटना घडून सुद्धा त्याचा कुठेही ओवापोह झाला नाही. किंबहुना आज दहा तारीख आहे, अजूनही त्या ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. एक महिला म्हणून सर्वप्रथम मी या सगळ्या घटनेचा निषेध करते आणि मला असं वाटतं की महिलांना कुणी अशा पद्धतीने अत्याचार किंवा जर हे केले तर त्याच्यामध्ये त्या जेव्हा असा गुन्हा घडतो तर त्याला तात्काळ अटक किंवा शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की आज जर तुम्ही बघित असाल तर समाजामध्ये जर काही अशा पद्धतीच्या घटना घडल्या असतील तर लगेच कारवाई केली जाते, परंतु आत्ताच या घटनेला का दुजोरा दिला जातो असा आमचा प्रश्न आहे आणि लवकरात लवकर त्या मुलगीला न्याय मिळावा अशी मी या ठिकाणी.
याच्या पाठीमागचा उद्देश राजकीय हेतू असू शकतो. हे कुठून तरी काहीतरी पेटत ठेवण्याचा उद्देश असू शकेल. कोण काही सांगू शकणार नाही. त्यांचा उद्देश इथं घेण्याचा काय.
मला जी माहिती मिळाली, प्रेस कॉन्फरन्स आम्ही ऐकली आणि ह्या महिलेसंदर्भात आम्हाला जी सकाळपासून आम्ही माहिती गोळा केली, जी मिळाली ती आपल्यासमोर मांडावी म्हणून आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती महिला किती विश्वासार्ह आहे हेही आपल्याला कळावं, जिच्यासाठी आपल्या महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी प्रेस ही विश्वासार्हता तपासून बघावी असं आम्हाला वाटतं.
पगार रोखल्याच्या निषेधार्थ परळीच्या शिक्षिकेनं बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला शिवसेना जिल्हाप्रमुख स्वप्नील गलधर यांनी येऊन भेट दिली. लता संताराम सोमवंशी असं या शिक्षिकेचं नाव आहे. तानाजी मालुसरे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित साईनाथ माध्यमिक विद्यालय वाघबेट येथील संस्थेत त्या कार्यरत होत्या. अनेक वर्षापासूनचा त्यांचा पगार रोखून धरल्याच्या निषेधार्थ बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी उपोषण सुरू केलंय.
पंकजाताई, मी धानोरा बुजुर्ग येथील श्रीमती सोमवंशी लता संतराम मतदारसंघातील आहे आणि विशेष म्हणजे पिढ्यानपिढ्या आम्ही तुमचे कार्यकर्ते आहात, तरी सुद्धा माझ्यावर उपासमारीची वेळ आहे आणि घराचं घरभाडं, दुधाचे पैसे आणि नवऱ्याच्या आजाराचं लोकांचं काढलेलं टक्केवारीनं व्याज ते फेडायचं कशाने? तो माणूस अंथरुणाशी खिळलेला आहे, तीन पॅरालिसिसचे झटके झालेले आहेत आणि जाणीवपूर्वक हा माझा छळ आर्थिक आणि मानसिक थांबवावा, माझा मला पगार द्यावा. मी काम करून माझ्यावर उपासमार आहे, हा अन्याय आहे. कुठलाही बहाणा न करताना पगार द्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. मात्र या योजनेमुळे अपंग निराधारांचा सरकारला विसर पडल्याचं दिसून येते. गेल्या चार महिन्यांपासून त्यांच्याकडे दुर्लक्ष होत असून अनेक गरजू गरिबांचे अपंग निराधार अशा विविध योजनांचे मानधन अजूनही रखडलेलं पाहायला मिळते. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतींवर चढून एका अपंग आंदोलनकर्त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्यावेळी घटनास्थळी प्रशासनानं दाखल होऊन दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण मागं घेण्यात आलंय. शरद सानप असं या अपंग व्यक्तीचं नाव आहे. बीड जिल्हा रुग्णालयाअंतर्गत होणाऱ्या अपंग व्यक्तीच्या प्रमाणपत्रातील टक्केवारीतील घोळ थांबवा, हाडाचे डॉक्टर कट्टे यांची हकालपट्टी करावी अशा विविध मागण्या या अपंग आंदोलनकर्त्यानं केल्या होत्या. अमरावतीत दिव्य सदन सोशल सेंटरद्वारे आयोजित आम्ही संस्थेच्या वतीनं बालकांचा अभ्यास दौरा घेण्यात आला. मुलांना राजकीय क्षेत्राचं ज्ञान व्हावं यासाठी संस्थेनं प्रत्येक बाल विकास केंद्रामध्ये एक बाल संसद स्थापन केली आहे. मुलांना मतदानाचा अनुभव यावा यासाठी संपूर्ण निवड प्रक्रियेचं आणि निवडणुकीनंतर सरकारच्या कार्यपद्धतीचं प्रात्यक्षिकही करण्यात आल्याची माहिती प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिली आहे.
पूर्ण आमचा आजचा जो हे होता दिवस होता तो मुलांचा अभ्यास दौरा होता. तिथं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये, सी ई ओ ऑफिसमध्ये, एस पी ऑफिसमध्ये आणि महिला बालकल्याण ऑफिसमध्ये व्हिजिट केलेली आहे. तर हे का? कारण या मुलांना समजते की आपले अधिकारी कोण आहेत आणि ते काय कर आपल्यासाठी काय करतात आणि त्यांना त्यांच्यासारखे बनण्यासाठी एक प्रेरणादायी विचार मांडण्यासाठी आम्ही त्यांना इथं घेऊन आलेलो आहोत. म्हणजेच आम्ही जेव्हा जेव्हा मुलांशी स संवाद साधला तेव्हा तेव्हा आम्ही विचारलं की तुमची स्वप्न काय आहेत, तर प पुष्कळ मुलांनी मुलं आम्हाला सांगायचे की त्यांना I P S बनायचं आहे, कोणाला I S बनायचं आहे. तर मग हे I S कोण आहे, कुठं आहेत, ते काय करतात हे पाहण्यासाठी आणि त्यांना शिकण्यासाठी आम्ही त्यांना या सर्व ऑफिसेसमध्ये भेट देण्यासाठी त्यांना आम्ही आज घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून त्यांची लीडरशिप वाढ वाढेल आणि त्यांची जे स्वप्न आहेत ते आणखी भक्कम होईल.
सोयगाव तालुक्यातील बुधनेश्वर व सावळदबारा शिवारातील मध्यभागी असलेल्या डोंगर रांगेत अंदाजे वय पंचवीस ते तीस वयोगटातील पुरुष जातीचे प्रेत असल्याची माहिती फर्दापूर पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगानं पोलीस घटनास्थळी दाखल झाले असता त्यांना ते प्रेत आढळून आले. सदरील प्रेताची ओळख पटली नसून फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचं आवाहन केलंय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य शासनाकडून गोरगरीब नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना तसेच दिव्यांग योजना अनेक वर्षांपासून लागू करण्यात आल्या आहेत. मात्र या सर्व योजनांतील अनेक नागरिकांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसल्यानं गेल्या तीन महिन्यांपासून शासनाकडून मिळत असलेल्या पैशापासून नागरिकांना वंचित राहावं लागतंय. आधार लिंक करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून गावोगावी स्टॉल उभे करावेत, जेणेकरून वयोवृद्ध, महिला, पुरुषांना तहसील कार्यालयात हेलपाटे मारावे लागणार नाहीत, अशी मागणी लाभार्थी करतायत.
हा, नाव काय तुमचं?
हा. चंद्रकांत संभाजी कावरे.
कशासाठी आलाय?
हे पैसे येत नाही महिना महिना दोन दोन महिने लेट पैसे येतात. संजय गांधी श्रावण बाळ.
बर, काय म्हणते इथं आल्यानंतर?
ते म्हणते की आता कार्ड लिंक करा, आधार लिंक करा आणि मग तुम्हाला चिठ्ठी देतो, मग पैसे येते. आणि आज दुसरा हेल्प इथं करते.
इथं आल्यानंतर किती वेळ जातो तुमचा?
आता एक तास झालं, दोन तास झालं.
दोन तास झाले. दुसरा दुसरा हेल्प आहे तुम्हाला.
हा दुसरा हेल्प आहे.
काय काय इथं काय म्हणते तुम्हाला?
ते आता मग आज चिठ्ठी दिल्या, बँकेत जमा होतात काय कोण असतं पैसे. ते म्हणलं हा सोमवारी या म्हणले तुम्हाला कार्ड चिठ्ठी देतो, मग बँकेत जमा.
ऑनलाईन करायला लावले.
अजून काय म्हणले नाहीत, पण वाटत काय कोणाच वाटलं दिल्यावर तेच काय नाही सांगतायत.
महाड शहरातील केसरी अंगण सोसायटी धारकांना ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील काकरतळे येथील उभा मारुती ते बुटाला हॉलपर्यंत अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण काम नगरपालिकेने चालू केलंय. मात्र संबंधित ठेकेदारानं रहिवाशांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. पाण्याची जुनी पाईपलाईन तोडून नवी पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र पंधरा दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्यानं येथील रहिवाशांना पाण्याच्या समस्येलाही सामोरं जावं लागत आहे. दोन दिवसात सर्व रहिवाशांच्या सोयी सुविधा पूर्ण न झाल्यास नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय.
पहिली गोष्ट म्हणजे या ठेकेदारांनी आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता हे काम सुरू केलं. आमच्या गेले वीस दिवस बाईक आणि फोर व्हीलर आतमध्ये अडकून आहेत, त्याचीसुद्धा त्यांनी आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही. त्यांना ज्यावेळी आम्ही विचारणा करणार होतो त्यावेळी ते नगरपालिकेचं नाव पुढं करतात आणि नगरपालिकेला विचार केला नगरपालिका ठेकेदाराचं नाव देतात. नगरपालिकेचं सुद्धा शून्य कारभार आहे, नियोजन शून्य आहे आणि ठेकेदार सुद्धा. आता आम्ही एकच याच्यावर पर्याय ठेवला आहे, जर का या दोन दिवसात हा मार्ग मोकळा झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जे काही इथं तीन ते साडेतीन हजार रहिवासी आहेत ते आमच्या स्टाईलने आम्ही नगरपालिकेला उत्तर देऊ आणि ठेकेदाराचं उत्तर देऊ. कारण आज गेले पंधरा दिवस आम्हाला पाण्याची सुद्धा इथं व्यवस्था केली जात नाही. त्याचबरोबर नियोजन शून्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आज तसं बघायला तर एवढा मोठा रस्ता करत असताना आम्हाला विश्वास सोडायला घेतला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा न कुठला विश्वास घेता हे स्वतः मनमानी कारभार करत आहेत. आमचा एक या गोष्टीचा निषेध आहे की लवकर लवकर या गोष्टीचा काय तो निर्णय लागावा, तर आम्ही आमच्या पद्धतीने काय तो निर्णय घेऊन त्यांना आमचं उत्तर बरोबर योग्य ते पद्धतीने देऊ.
पाच वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय. या प्रकरणात भोकरदन पोलिसांनी एका भोंदू बाबाला बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथून ताब्यात घेतलंय. गणेश दामोदर लोखंडे असं ताब्यात घेण्यात आलेल्या त्या भोंदू बाबाचं नाव आहे. धामणगाव येथे गेलेल्या भोकरदन पोलीस पथकाला गुप्तधनासाठी मुलीचा बळी देण्यासाठी वीस फुटांचा खड्डा या भोंदू बाबानं खोदून ठेवल्याचं समोर आलंय. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.